इमोशन्स, सॅडनेस, दुःख वाटणे हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतं. परंतु हा असा बोलला, तो तसा बोलला, ह्याने असं असंच का बोलला तो, हे मला वाईट वाक्य बोलायला नाही पाहिजे होते. हे आयुष्यात सारखं घडत असतं आणि ह्या घटना तुम्ही पचवायला शिकलं पाहिजे. जर या घटना तुम्ही पचवत नसाल, वारंवार तुम्हाला फिलिंग होत असेल, त्यातून काय होतं माहिती आहे काय, याच्यामध्ये तुमची कमजोरी दिसून येते. कारण की तुम्ही दुःख पचवत नाही आहे, तर दुःख पचवायला शिका. जसं जसं दुःख पचवायला शिकणार तुम्ही, तसं तसं तुमच्याकडे ती ऑरा तयार होणार आहे. एक आभा आपण म्हणतो ना, ती आभा तयार होणार आहे. आणि प्रत्येक गोष्टीवरती आपण जर विचार करायला लागलो, आपण विचार केला आणि बाबा हे असं का घडलं, तर मग हे असं कसं करायला पाहिजे, तर ह्याच्यामुळे काय होतं, तुम्ही त्या दृष्टिकोनातून नवीन काहीतरी शिकताय, नवीन काहीतरी घेताय, त्यामुळे तुमची बॉडी सजग होते. सजग झाल्यामुळे काय होतं की तुमच्या चेहऱ्यावरती ते तेज, ती ऑरा दिसून येते. तुमच्या संपर्कात येणारी माणसांना सदैव खुश होतात. त्यामुळे तुम्ही बारीक सारीक गोष्टीवरून भडकणे, वाईट वाटून घेणे हे करू नका. याच्यामुळे निर्णय क्षमता कमी होते आपली आणि निर्णय चुकतात. ते चुकू नये असं वाटत असेल आणि एक मस्तपैकी आनंदी व्यक्तिमत्व जगासमोर तुम्हाला आणायचं असेल ना, तर दुःख पचवायला शिका आणि छोट्या छोट्या गोष्टींवरती रागावणे, निराश होणे या गोष्टी तुम्ही पचवायला शिकलात ना की तुम्ही ज्या ज्या लोकांच्या संपर्कात येणार तिथे तुम्ही आनंदी दिसणार आणि तुमचे लोकांशी कनेक्ट होणार. सगळी लोक जोडणार आहेत तुम्हाला, हे लक्षात घ्या. Thank you very much.